अंगणात खेळत असलेल्या साडेतीन वर्ष वयाच्या प्रथमेश मयूर वाघ या चिमुरड्यावर बिबट्याने हल्ला करून घरापासून सहाशे फूट अंतरावर फरफटत नेल्याने मुलाचा जागेवरच मृत्यू झाला. या खळबळजनक घटनेने गावावर शोककळा पसरली असून वन विभागाचा हलगर्जीपणा या बालकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याने वन विभागाविषयी नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. चितळी तालुका राहता येथील मयूर दत्तात्रय वाघ याची वस्ती गावापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या वाकडी रोड काकडाई मंदिराजवळ आहे. सायंकाळी साडेतीन वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असलेला प्रथमेश मयूर वाघ या बालकावर घराशेजारी असलेल्या डाळिंबाच्या बागेतून दबा धरून बसलेल्या बिबट्याने झेप घेत क्षणार्धात धूम ठोकली. बाहेर असलेल्या आजीने आरडाओरडा केल्यानंतर घरातील सर्व बिबट्याच्या दिशेने धावले. मात्र बिबट्या मिळून न आल्याने त्यांनी डाळिंब व मका इतर ठिकाणी शोध घेतल्यानंतर घरापासून सहाशे फूट असलेल्या गिन्नी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत हा चिमुरडा मिळून आला. त्यांच्या मानेला मोठ्या प्रमाणात जखमा होऊन जागेवरच गतप्राण झाल्याचे प्रथमदर्शनी नागरिकांनी यावेळी सांगितले. यावेळी त्याला तातडीने पुढील उपचारासाठी श्रीरामपूर येथील कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केले.